मुंबई इंडियन्सचे राहिलेले सामने आता कोणासोबत होणार, कोणाविरुद्ध होणार, टॉप चारसाठी त्यांना कोणते सामने आता महत्त्वाचे आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सचे राहिलेल्या सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्स आतापर्यंत या I P एलमध्ये आठ सामने खेळलेले आहेत. आठ सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी अजून त्यांचे सहा सामने शिल्लक आहेत. तर सहा सामन्यापैकी टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्यांना अजून चार सामने जिंकायचे आहेत. चार सामने जर त्यांनी जिंकले तर ते टॉप चारमध्ये जातील. तर मुंबई इंडियन्सचे हे पुढील सहा सामने कोणासोबत आहेत हे आपण पाहूया. मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा तेवीस एप्रिलला सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध हैदराबादमध्ये होणार आहे. नंतर सत्तावीस एप्रिलला लखनौ विरुद्ध मुंबईमध्ये होणार आहे. तर एक मेला राजस्थान विरुद्ध गुवाहाटीच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर सहा मे रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध त्यांना त्यांचा सामना होणार आहे, तो मुंबईमध्ये होणार आहे. नंतर अकरा मेला पंजाब विरुद्ध त्यांचा सामना होणार आहे, तो पंजाबमध्ये होणार आहे. तर पंधरा मेला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांना सामना त्यांचा सामना होणार आहे, तो मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती होणार आहे. तर मुंबई इंडियन्सचे सहा सामने अजून शिल्लक आहेत. हे पॉईंट टेबलच्या दृष्टीने मुंबई इंडियन्ससाठी हे सर्व सामने करो किंवा मरो असणार आहेत. त्यांना सहा सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. त्यांची एक एक पराभव मुंबई इंडियन्सच्या टॉप चारचे समीकरण भंग करू शकतो. तर त्यांना सर्व सामने जिंकायचे आहेत. टॉप टूमध्ये जाण्यासाठी तर त्यांना सर्व सामने जिंकावे लागतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स पुढील त्यांच्या सात सामन्यापैकी किती सामन्यामध्ये विजय मिळवेल आणि टॉप चारची पॉईंट टेबलमध्ये टॉप चारमध्ये जाईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल.